आजच्या बार्शी तालुका मित्र मंडळ पुणे या सर्व बार्शीकरांच्या वतीनं स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि पुरस्कार वितरण समारंभ आयोजित केलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांनी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना अत्यंत उत्कृष्ट असं रुग्णांकरता काम केलं असे बार्शीचे जावाई ओमप्रकाश शेटे साहेब, ज्या आदरणीय झाडबोके घराण्यांचं ज्या मुलीनं नाव लौकिक केलं अशी बार्शी भूषण पुरस्कार कुमारी प्रार्थना ठोंबरे, ज्यांनी बार्शी तालुक्याचं नाव संपूर्ण देशभर जवळपास आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र या सर्व ठिकाणी कीर्तनाच्या माध्यमातून केलं आणि छत्रपती शिवरायांपासून ज्यांची एक संप्रदायामधली परंपरा त्यांनी अखंडपणे ठेवली असे आमचे मार्गदर्शक हबप ॲडव्होकेट बोदले महाराज चे सहकारी मित्र धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर, माजी मंत्री दिलीपरावजी सोपल साहेब, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र या भागाचे माजी आमदार विलास शेठ लांडे साहेब, त्याचबरोबर उपस्थित जे आमचे सहकारी मित्र लक्ष्मण भाऊ होते त्यांचे भाऊ आदरणीय शंकर शेठ जगताप साहेब, पत्रकारितामध्ये ज्यांनी आपलं नाव लौकिक केलं असे आमचे मार्गदर्शक राजाभाऊ माने, म्हणजे सहकारी मित्र निरंजन भूमकर, शरद गावटे साहेब, उपस्थित आदरणीय दिनकर जगदाळे साहेब, नंदनजी जगदाळे साहेब, आमचे आदरणीय मार्गदर्शक गडसिंग साहेब, उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, या ठिकाणी ज्यांनी बार्शी तालुका मित्रमंडळ या ठिकाणी स्थापन केलं, या अगोदर भगवंत मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही आलो होतो, परंतु मध्यंतरी थोडं कार्य थांबलं गेलं आणि आता नव्यानंच या ठिकाणी सर्व बार्शीकरांच्या माध्यमातून नवीन कार्यकारिणी पण झाली आणि एक उत्कृष्ट असा कार्यक्रम आयोजित केला. अशा सर्व आमचे सहकारी ॲडव्होकेट अतुल पाटील अध्यक्ष, उपाध्यक्ष बाळासाहेब करडे, उपाध्यक्ष धर्मराज जगदाळे, सचिव राहुल जगदाळे, ॲडव्होकेट दीपक बोदले कार्याध्यक्ष बाळासाहेब बावकर, अमित देशमुख, अमोल गव्हाणे, प्रशांत घोडके, राजाभाऊ महेंद्रगीकर, अशोक गावटे, किरण गायकवाड, कमलेश जगताप, रामराव जगदाळे, श्रीकांत बदाले, बार्शीचे प्रतिनिधी संदीप नागणे, उपस्थित सर्व. आता एखादं दुसरं नाव राहिलं तर थोडं दिलगिरी व्यक्त करतो. आज या ठिकाणी बऱ्याच दिवसातून हा बार्शी तालुका मित्र मंडळाचा या ठिकाणी कार्यक्रम होतो आणि मनापासून आनंद होतो की पूर्वी या ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित राहिलो. बार्शी तालुक्यातल्या सातत्यानं ज्या अडीअडचणी आमच्यासमोर लोकप्रतिनिधी या नात्याने येतात त्या आम्ही प्रामाणिकपणाने या ठिकाणी सोडवण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतोच आणि भविष्यामध्ये पण करणार आहोतच. परंतु आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी जी आपल्या बार्शी तालुक्यातून येणाऱ्या शिक्षणाकरता जे विद्यार्थी आहेत त्यांची जी सोय या ठिकाणी करायची त्याबद्दलचा प्रश्न खऱ्या अर्थानं <clears throat> प्रमुख प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आला आणि माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सुद्धा या ठिकाणी जागेच्या बाबतीमध्ये माननीय सोपल साहेबांनी किंवा दादांनी सुद्धा या ठिकाणी ती मागणी या ठिकाणी निश्चितपणानं आम्ही सगळेजण मिळून सोडवू असा या ठिकाणी शब्द दिलेला आहे. आणि त्याकरता आमचे आदरणीय लांडे साहेब आणि शंकर भाऊ यांनी सुद्धा भरघोस असं मदत करण्याचा या ठिकाणी शब्द दिला आहे. मी सुरुवातीलाच या ठिकाणी सांगू इच्छितो की आज या ठिकाणी मग लांडे साहेब म्हणाले की महायुतीच्या माध्यमातून वगैरे, परंतु खऱ्या अर्थानं <clears throat> कुणाची जरी सत्ता असली, मग महायुतीची असेल, भाजपची असेल, काँग्रेसची असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा कुठल्याही पक्षाची असेल किंवा सर्व घटक पक्षाची असेल, प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य असतं की माझे प्रश्न सुटले पाहिजे, माझ्या प्रश्नाला या ठिकाणी जो प्रश्न आम्ही उपस्थित केलेला आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. निश्चितपणाने या ठिकाणी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा साहेब आणि महसूल मंत्री विखे पाटील साहेब, मग ती जागा प्राधिकरणाची असो किंवा महसूलची असो, ती जागा आपल्या बार्शीकरांच्या पदरात कशी पाडून घेता येईल त्याकरता लवकरात लवकर आपण मंत्रालय स्तरावरती बैठक आयोजित करू. या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा शंकर शेठला मी विनंती करू इच्छितो की लांडे भाऊला आणि शंकर शेठला की या ठिकाणी आपणही महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा किंवा आमदार कोट्यातून जेवढं काय शक्य होईल किंवा काय कॉन्ट्रीब्युशन करायची वेळ आली तर आपण सगळेजण मिळून त्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करू. मीही त्यामध्ये भरघोस अशी मदत करेन, आघाडी घेईल. आपण सगळेजण त्याकरता एक बैठक आयोजित करू, जेणेकरून आताच ओमदादांनी सांगितल्याप्रमाणे कर्मवीर मामासाहेबांनी चार विद्यार्थी घेऊन एक मराठा बोर्डिंगची स्थापना केली होती एकोणीसशे चौतीस साली. आज आपण पाहतो की जवळपास चाळीस हजार विद्यार्थी त्या संस्थेमध्ये शिक्षण घेतात आणि सर्वसामान्य धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना, गोरगरिबाच्या शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण देऊन त्या ठिकाणी आज जवळपास तीनशेहून अधिक अधिकारी जे दिसतात त्याचं सगळं श्रेय आदरणीय मामाला जात आहे असं या ठिकाणी सांगायला काय हरकत नाही.
कारण आज मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून बांधवांनो आपण आपल्या बार्शीची ओळख आहे, भगवंताची बार्शी म्हणून आपण सगळेजण पाहतो की मूळ दशावताराच्या अगोदरचा पहिला जो मूळ अवतार असेल तो विष्णूचा मूळ अवतार आपल्या बार्शीमध्ये फार मोठा आपल्या बार्शीला महत्व आहे. परंतु दुर्दैव आज या ठिकाणी मला सुद्धा खेद वाटतो की आज एकवीस हजार मतदार या पुण्यामध्ये आलेत, ही दुर्दैवाची बाब आहे, ही भूषणाव गोष्ट नाही. कारण आज बहात्तरच्या दुष्काळात असो किंवा त्यानंतरची प्रतिकूल परिस्थिती असेल, आज कुणी हौसनं आपलं जन्मभूमी सोडून या ठिकाणी येत नाही. शंकर सगळेजण या ठिकाणी आपली उपजीविका करण्याकरता आले, नशिबानं कष्टानं आपली प्रगती केली, रात्रंदिवस मेहनत केली, कष्ट केलं, आपल्या स्वतःच्या पायावरती सगळेजण उभारले. बांधवांनो, ही दुर्दैवाची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला आपली जन्मभूमी कर्मभूमी सोडावं लागली. परंतु आज या ठिकाणी तुमचा लोकप्रतिनिधी या नात्यानं मी प्रामाणिकपणानं या ठिकाणी सांगू इच्छितो की आज काम करत असताना बघा ओमदादाने सांगितलं आमचा बाण पण गेला आणि घड्याळ पण गेला. दादा तुम्ही जर नीट राहिला असतं तर कशाला काय गेलं असतं, सगळं जागेवर राहिलं असतं आणि आणखीन त्याला स्पीड चांगला आला असता. पण तुम्हाला काय करमत नव्हतं, त्याच्यामुळे या गोष्टी घडल्या. शेवटी कुणी राजकारणामध्ये काय थोडं डवचलं तर कुणी तर डवचल्याशिवाय गप्प बसणार नाही दादा. त्यामुळं अगोदर काय घटना घडल्या त्या थोड्या बघा, परत तुमच्या बाबतीमध्ये काय घडल्या असू द्या, तो एक वेगळा विषय झाला राजकीय. परंतु या ठिकाणी सांगायचं तात्पर्य की सुरुवातीला आम्ही आमदार झालो, दादा खासदार झाले. दादा तुमचा अगोदर आहे म्हणून तुम्ही जास्त काळजी घेताय, पण तुमच्या अगोदर आम्ही चार वाजताच पुण्यात आलो, सगळ्यांना भेटत होतो. आमचं जरी नंतर असलं तरी आम्हाला पण जास्त काळजी, तालुक्याची पण जास्त काळजी. आणि या ठिकाणी मी आपल्या बार्शीतील सर्व मग इथं काय करता तुम्ही मतदारसंघातली कामं सोडून नाही, मी कधी खोटं बोलत नाही. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं माझ्या या बार्शीतील बार्शीकरांना काही गोष्टीची माहिती असणं गरजेचं. आपल्याला फेसबुक यूट्यूबच्या माध्यमातून बांधवांना सगळी माहिती या ठिकाणी मिळते की आज मराठवाड्याचं प्रवेशद्वार असलेली बार्शी आपली आज एक चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी होत आहे. आज उपसा सिंचन माध्यमातून आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सांगायचं तात्पर्य एवढं की आता मला वाटत नाही की इकडं शंकरभाऊ तुमच्याकडं लोंढा आमचा येईल, कारण आम्ही त्या ठिकाणी थोपवतोय. अशा पद्धतीनं जवळपास अभिमानानं सांगायला हरकत नाही की मगाच मी सांगितलं की सत्ता कुठलीही असो, पण काम त्या ठिकाणी होणंही प्रत्येकाची अपेक्षा असती आणि त्या दृष्टिकोनातून बार्शीकरांच्या अपेक्षेची पूर्तता या ठिकाणी माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून मार्गदर्शनातून शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने बार्शीवरती लक्ष दिलं बांधवांनो, आणि पहिल्या स्ट्रोकमध्ये जवळपास सातशे कोटी रुपये आपल्या प्रशासकीय मान्यता उपसा सिंचन योजनेला दिली. मी खात्रीशीर तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की येणाऱ्या डिसेंबरच्या आत जवळपास बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर क्षेत्र आपलं पूर्णपणे ओलिताखाली येणार आहे. तेवढं काम युद्ध पातळीवरती आपल्या उपसा सिंचन योजनेचं चालू आहे. आज जवळपास सदोतीस साठवण तलाव आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत, कारण आपण पाणी नव्हतं आपल्या शेतीला म्हणूनच या ठिकाणी आलेलो. आज नगरपालिकेच्या माध्यमातून माझ्या अगोदरच्या लोकप्रतिनिधीने सुद्धा उजनीचं पाणी आणलं, परंतु बार्शी कुर्डवाडी संयुक्त पाणी पुरवठा योजना ती जुनी झालेली होती बांधून, परंतु जवळपास बार्शी ते डायरेक्ट पाणी पुरवठा योजना माननीय फडणवीस साहेबांनी जवळपास दोनशे शहाण्णव कोटी रुपये आपल्याला बार्शीला मंजूर केलेला आहे. त्याची निविदा निघालेली आहे. जर आचारसंहितेची अडचण नाही आली तर पुढच्या दहा पंधरा दिवसात त्या कामाला सुद्धा या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तुळजापूर रस्ता पूर्ण अठ्ठेचाळीस किलोमीटरचा घेण्याचा असेल किंवा ग्रामीण भागातले सर्व मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना, सगळे पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून घेतले गेलेले रस्ते, या सर्व माध्यमातून जवळपास अडीच हजार कोटीहून अधिक निधी.